भारताची पहिली स्वदेशी चिप यावर्षी जारी करण्यात येईल. येत्या 2 वर्षात भारत निर्मित 4 प्रकल्पाच्या चिप जारी होतील आणि टेस्ला, फोक्सवॅगन किंवा जगातल्या कोणत्याही भागात भारत चिपची पूर्तता करू शकेल असा विश्वास केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. ते आज चेन्नई इथे एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देत होते. सध्या भारतात 5 सेमीकंडक्टर्सची निर्मिती होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान कृषी क्षेत्रासाठी सहाय्यक असल्याचं सांगून त्यांनी महाराष्ट्रातल्या एका शेतकऱ्याचा या संदर्भात उल्लेखही केला. भारतात प्रतिभावंत असून कोणत्याही क्षेत्रातला डाटा विकसित करण्यासाठी ते सक्षम असल्याचं वैष्णव म्हणाले. डीप फेकपासून संरक्षण देण्याच्या दृष्टीनं भारत लवकरच तंत्रज्ञान नियमन निश्चित करेल अशी माहिती त्यांनी दिली. अश्विनी वैष्णव यांनी चेन्नईमध्ये देशातल्या पहिल्या हायपरलूप टेस्ट ट्रॅकच्या ऑप प्रोटोटाईप मॉडेलची पाहणी देखील केली. भारतानं अतिवेगवान वाहतुकीच्या दृष्टीनं IIT Madras इथे पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक विकसित केला आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ताशी 1000 किलोमीटरपर्यंतचं अंतर पार करता येऊ शकेल. रेल्वे मंत्रालयाच्या या प्रकल्पातून दिल्ली ते जयपूर असं लांब पल्ल्याचं अंतर केवळ अर्ध्या तासात गाठणं शक्य होऊ शकतं. IIT Madras परिसरात स्थित या ट्रॅकची लांबी 422 मीटर आहे. ही प्रणाली मैक 1.0 म्हणजेच ताशी 761 किलोमीटरपर्यंतचं अंतर पार करण्यासाठी सक्षम आहे. सरकार आणि शिक्षण संस्था एकत्रितपणे भविष्यातल्या वाहतूक व्यवस्थेत नाविन्य आणत असून या प्रकल्पासाठीचा निधी रेल्वे मंत्रालयानं दिला आहे अशी माहिती देखील अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
ट्रैक से ऊपर उठ के चलेगा, इस तरह का इसका एक्सपेरिमेंटेशन हो रहा है. काफी अभी जर्नी बाकी है, अभी एक्सपेरिमेंटल स्टेज पे है और रेलवे की तरफ से पूरा सपोर्ट है, इंडस्ट्री की तरफ से पूरा सपोर्ट है, भारत सरकार की तरफ से पूरा सपोर्ट है. जैसा आप जानते हैं, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हमेशा इनोवेशन पे जोर देते हैं. टेक्नोलॉजिकल इनोवेशन पे जोर देने के कारण इतना बड़ा स्टार्टअप का इकोसिस्टम बनाया है मोदी जी ने. ये उसी थॉट प्रोसेस का, उसी फिलॉसफी का हिस्सा है.
प्रत्येक कुटुंब.